कृष्णा मिनी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा मिनी ब्लॉग असणार आहे नथवर. आपण जे कस्टमाइज नथ बनवतो त्यानंतर हा ब्लॉग असणार आहे. नथ कसे बनवतात ते पहा, सुंदर सुंदर नथ आहेत. काय नथ आहेत.
हे नथ ताईंचे ऑर्डरनुसार आपण नथ बनवणार आहे आता. तर हे त्याचे स्टोन आहेत आणि हे मोती आहेत. तर हे वाले मोती आपण या नथमध्ये यूज करणार आहे. हे वाले मोती जसं इथं आणि इथं असे मोती भरणार आहे. पूर्णपणे मोत्याचे बनवायचे, मोती आणि स्टोनमध्ये एकदम छान बनणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवू नथ कशी बनते ते.
A few moments later.
तर तिन्ही स्टोन बसलेले आहेत.
तर नथ पूर्ण होत आली, तर आपण थोडी राहिली, आता थोडी बांधतो आणि परत अजून एकदा दाखवतो.
2000 years later.
हे नथ पाहताय, या सुंदर सुंदर नथ कोणी बनवलेत? तर या दादाने बनवलेत. तर हा दादा अजून नथ बनवतोय, स्टोन बिन लावलेला आहे.
चालू आहे, अजून एक बनवायचं चालू आहे. हे मणी लावलं तर आपण जसं मगाशी सांगितलं ते मणी आपण नथमध्ये भरत आहे. थोडं नाजूक काम असल्यामुळे थोडा वेळ लागतो, पण एकदम छान होतं काम.
तर आपण पूर्ण नथ दाखवणार आहे कशी बनते ती. कटकट व्हिडिओ कटकट करून पूर्ण नथ दाखवणार आहे.
आता नथ मणी लावला, आता अजून एक पॅच आहे की पुढे येणार आहे.
Many months later.
तर आपण सांगितलं होतं थोड्याच वेळात की नथ बनवलं की तुम्हाला फोटो दाखवणार आहे. तर हे आपण नथ एकदम ओकेमध्ये मस्त बनवले. तर त्या ताईंच्या चॉईसनुसार बनवले, एकदम छान आणि सुंदर डिझाईन. तर कुणाला हवा असेल नथ बनवून तर आपल्याला डिझाईन सांगा कशा हवी, कुठल्याही डिझाईनचे आपण बनवून देऊ शकतो. थोडंफार मिसमॅच चेंजिंग होऊ शकतं, पण एकदम मस्तपैकी बनवून देऊ शकतो. एकदम छान आणि सुंदर डिझाईनचे आपल्याकडे नथ भेटतात. अजून 2-4 बनवले आहेत, तेही दाखवतो तुम्हाला. एकदम छान आहे. कस्टमरच्या चॉईसनुसार आपण ह्या बनवलेल्या आहेत. आपल्याला एक डिझाईन सांगितलं तर आपण 3 ते 4 डिझाईन आपण बांधून ठेवलेले आहेत. एकदम सुंदर आहेत. एकदम क्वालिटी प्रोडक्टमध्ये आपण नथ बांधून देतो. तर कुणाला हवे असेल तर आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा. ओके.